पाल म्हणजे काही लोकांना भीती वाटते, काहींना किळस, पण मित्रांनो, ही फक्त भिंतीवर फिरणारी एक साधी सरपटणारी जीव आहे का, की ती काहीतरी सांगून जाते? तुमच्या घरात पाल जास्त प्रमाणात दिसत असेल तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात काही गूढ संकेत लपलेले आहेत. पाल दिसणं एक इशारा. पाल सामान्यतः घराच्या भिंतीवर, कोपऱ्यात, ट्यूबलाईट जवळ दिसते, पण कधी कधी असं वाटतं की त्या जास्तच होऊन गेल्यात. आपल्या आजी आई म्हणायच्या, पाल वाढली म्हणजे काहीतरी बरोबर नाही घरात. वास्तुशास्त्रानुसार पालांचं जास्त प्रमाण हे नकारात्मक ऊर्जेचं लक्षण आहे. तसेच धार्मिक दृष्टिकोनातून पालांचा काही भागात उल्लेख अशुभ सूचक म्हणून केला जातो. पाल का येते घरात? तांत्रिक कारणंही असतातच. अन्नाचा स्रोत, किडे, माशा, पावसाळ्यातील दमटपणा, कोरडी भिंत, अंधारी जागा. पण यामागे आध्यात्मिक कारणं देखील मानली जातात. घरात दृष्टी, बुरी नजर पडली असेल, नकारात्मक विचार, भांडणं, मानसिक अशांतता यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते, ज्यामुळे अशा प्रकारचे प्राणी आकर्षित होतात. पाल कुठे दिसते त्याचा अर्थ काय? एक. झोपायच्या खोलीत पाल, आरोग्य बिघडण्याचा संकेत, मानसिक थकवा, निनिद्रता. दोन. देवघरात पाल, आध्यात्मिक असंतुलन, पूजेच्या ठिकाणी अशुद्ध ऊर्जा साचलेली असू शकते. तीन. किचनमध्ये पाल, धनसंपत्तीवर परिणाम, घरात अन्नसंकट किंवा खर्च वाढणे. चार. दरवाजाजवळ पाल, कोणीतरी नकारात्मक ऊर्जेसह येत आहे, बाहेरून काहीतरी घरात येते याचा संकेत. पाच. सतत भिंतीवर पाल फिरणं, तुमचं घर कोणत्यातरी अशुभ ग्रहांच्या प्रभावाखाली आहे. पाल घालवण्यासाठी उपाय. घर शुद्ध करण्यासाठी उपाय. एक. स्वच्छता. आठवड्यातून एकदा घराच्या कोपऱ्यांची स्वच्छता करा. लिंबू, मीठ आणि कोमट पाण्याने पोछा. दोन. गंधक धूर. गंधक, लोबान, गुगुळ यांचा धूर पाल व इतर कीटकांपासून बचाव करतो. हा धूर नकारात्मक ऊर्जेसाठीही प्रभावी मानला जातो. तीन. vastu उपाय. घरात समुद्रस्नान, गंगाजल, कंठसुक्त, अथर्वशीर्ष, दुर्गा सप्तशतीचे पठण. फेंग शुईमध्ये पाल म्हणजे ड्रॅगन, शक्ती आणि संरक्षणाचं प्रतीक. योग्य पद्धतीने पूजा आणि ध्यान. चार. पाल घालवण्यासाठी नैसर्गिक उपाय. अंडीची टरफले ठेवा, त्याचा वास पालांना सहन होत नाही. पिठात मिरची पूड मिसळून कोपऱ्यात शिंपडा. लसणाचा रस पाण्यात मिसळून फवारणी. पाल म्हणजे फक्त भिंतीवर फिरणारी एक जीव नाही. कधी कधी ती तुम्हाला जाणीव करून देते की घरात काहीतरी बरोबर नाही. तेव्हा अशा गोष्टींकडे दुर्लक्ष न करता योग्य उपाय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. असाच माहितीपूर्ण आणि थरारक कंटेंट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाल जास्त दिसत असेल तर सावधान. ही लक्षणं दुर्लक्ष केली तर मोठं नुकसान होऊ शकतं. पाल फक्त सरपटणारी जीव नाही, तो संकेत आहे.